नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
पहा, आपले हे काही दोन शब्द होते ना, महाराष्ट्रामध्ये 21 तारखेला पाऊस दाखवेन अंदाज बंद करेल. आणि दुसरा तुम्हाला काय म्हटलं होतं की एकदमच तो सगळा भाग घ्यायचा नाहीये, तुम्हाला 25 तारखेच्या आतच, यांनी दिलेल्या तारखेच्या आतच तुम्हाला पाऊस दाखवेन आणि तुमच्या भागातली जी काही सर्वदूर पावसाची कंडिशन आहे, आता त्यामध्ये काय होईल सांगितलंय की बाबा कुठे समाधानकारक पडेल तो कुठे तो सुरुवात करेल. आजची 24ची दुपार आहे आणि आज तो पाऊस तुमच्या भागामध्ये जी काय गुड न्यूज तुम्हाला सांगितली, ऍक्टिव्ह झालाय.
हो. हो, ऍक्टिव्ह झालेला आहे स्वतः. हो.
आता बघा, मी एक दुसरा एक शब्द वापरतोय, ज्या भागातला शेतकरी म्हणत होता आमच्या भागात थेंबही नाही, तर उद्या किंवा आज संध्याकाळपासूनच 24 तारखेच्या मध्यरात्रीपासूनच तो थेंबच थांबणार नाही उद्या दिवसभर.
हो.
म्हणजे 24 पासून 25, 26 हे दोन तारखा अशा आहेत की वीज पाणी पावसाची नोंद ह्या महाराष्ट्रातल्या काही भागांना होणार आहे. आता याच्यातले जिल्हे जर सांगायचे ना बोडके सर, तर बघा जिल्ह्यांची यादी अशी आहे.
हो. हो.
जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा, मराठवाडा आणि विदर्भातले बरेचसे भाग दिवसभर नुसतं झिमझिम, फवारणी चालणार नाही, कुठलं कामही चालणार नाही, अशी पद्धत या महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये घडू शकते. व्याप्तीच्या बाबतीत 90% आहे, पण ज्यामध्ये आमचा जालना जिल्हा येतोय, तुमचाही परिसर येतोय, त्यामध्ये इकडे आपलं बघितलं तर बुलढाणा जिल्हा येतोय, छत्रपती संभाजीनगर तर येणारच कारण की तो सोडलेला भाग होता.
हो. हो. हो.
जळगाव जिल्हा, धुळे हे जे काही आशा लावून बसले होते आणि त्यांचा विश्वास आपल्यावरती खूपही आहे, तर अशा भागांनाही तो सोडणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाहीये.
हो.
आणि शेवटी आपण कृत्रिम पावसाचं तर प्रयोगाची तालीम तर दिलेलीच होती शेतकऱ्यांना आजच्या फेसबुकच्या आपल्या पेजवरती, ती सुद्धा कन्फर्मरित्या या भागामध्ये आपण ती करूयाच, पण सोडणार नाही हे आश्वासन आहे आणि ते पूर्ण देखील होईलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये अहिल्यादेवी नगर परिसर सुद्धा पावसाच्या रडारपासून वंचित होता, त्यांना सुद्धा आजपासून कोणत्याही क्षणी तिची ऍक्टिव्हिटी वाढेल आणि जवळपास 25 तारीख यांना फायनल तारीख आहे, म्हणजे याच्यामध्ये त्यांना सोडणारच नाही अशी आशा पण देतोय.
हो. हो.
कदाचित यदा कदाचित पाऊस पडेल यांच्या भागामध्ये काही ठिकाणी, एक दोन ठिकाणी असं होईल की थोडं 4 इंच ओल जाईल, 6 इंच ओल जाईल, पण ती ओल सुद्धा आपल्या फायदेशीर आहे. पिकं मरू देणार नाही अशी कंडिशन जी आहे ती ह्या भागामध्ये होऊन जाईल. आणि नाशिक क्षेत्रामध्ये सुद्धा सखोल भागांमध्ये पाणी सुरू झालं आहे, शेतकऱ्यांच्या कमेंट येतील सुद्धा, पण येत्या 24 तासापर्यंत जळगाव, खानदेश, छत्रपती संभाजीनगर, पैठणचे सोडलेले भाग असतील, ठीक आहे, मंठ्यामध्ये 10-5 गावं होते त्या भागांना देखील, पुणे, सातारा, सांगली परिसरात देखील ही कंडिशन नक्की आवर्जून प्रभाव टाकणारे आहे, कारण की अरबी समुद्रातली जी काही टफ लाईन आहे या टफ लाईनमुळे हा पाऊस नक्की या भागामध्ये बरसल्याशिवाय राहणार नाहीये. सर्वाधिक जास्त जो काही जोर असेल ना तो हिंगोली, परभणी, नांदेड क्षेत्र सुद्धा, उत्तरेकडील भागांना यवतमाळ सुद्धा असा आगमन हा करणार आहे आणि झडीचं वातावरण असणार आहे. दिवसभर थेंब जोराने, मध्यम जोराने अशा पद्धतीची प्रक्रिया होत राहील.
हो.
कुठे एखादी फळी अवकाळी येऊन ढगफुटी सारखं देखील संकेत घडू शकतात यामध्ये, पण ते वावगं नाहीये.
नक्की.
आणि महाराष्ट्रातल्या या नाशिक क्षेत्रामध्ये वगैरे भागांमध्ये नक्की आवर्जून पाऊस होईल. धाराशिव असेल, मग अहिल्यादेवीनगरचं तर नाव आपण तीनदा घेतलंय, अशा प्रकारची कंडिशन आहे.
हो.
मला एक सांगा, तुमच्या भागामध्ये आता सध्याची कंडिशन काय आहे नाशिक क्षेत्राची?
सध्याच्या कंडिशनला जर आमचा स्वतःचा विचार केला तर पेंडवलता पाऊस त्यापेक्षा जास्त पाऊस आता सध्या झालेला आहे आणि सध्या जडीचं वातावरण हे सक्रिय आहे, म्हणजे झिमझिम पाऊस चालू आहे.
आणि कधीही काय करत जा, ज्यावेळेस विदर्भात मुसळधार पाऊस झाला ना त्यावेळेस तुम्ही थोडं धीर धरत चला.
हो.
पाऊस जोपर्यंत काय असतं, दोन पद्धत आहे याच्यामध्ये, शेतकऱ्यांना ही पटेल ही गोष्ट की पूर्व विदर्भ किंवा मराठवाड्यामध्ये जेव्हा पावसाचा जोर वाढतो ना त्यावेळेस तुमच्या भागातला पावसाचा जोर हा कमी राहतो.
हो. हो.
ज्यावेळेस इकडला पाऊस कमी होईल ना त्यावेळेस तुमच्याकडे पावसाचा जोर वाढेल. पण निव्वळ दुष्काळ हा शब्द 25 तारखेच्या संध्याकाळपर्यंत निघून जाईल हा तुम्हाला आश्वासन आहे. आणि 25 तारखेपासून पुढे 2-3 दिवसही पाऊस पुन्हा तो राहणार आहे, पण त्यानंतरच पावसाची ऍक्टिव्हिटी जी आहे ती कमी आहे. आणि आज पाहिले आपण की 21 तारखेला बऱ्याच ठिकाणी नदी नाले शेतकऱ्यांचे रानं खरडणं, त्यांच्याही कमेंट्स आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की येतील. तुमची.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.